उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघे बंधू एकत्र येण्याची चर्चा सुरू असतानाच शेकापच्या जयंत पाटील यांच्या मेळाव्यात राज ठाकरे आणि संजय राऊत हजर राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या पार्श्वभूमीवर वकील Gunaratna Sadavarte यांनी दोघा ठाकरे बंधूंवर टीका केली आहे. एक एका विषयात नापास आणि दुसरा दुसऱ्या विषयात नापास यांचे एकत्र येऊन पास होतो का? हे दोघेही बंधू नापास झाले आहेत. त्यांच्या राजकीय प्रगती पुस्तकावर लाल शेरा आहे, अशीही जोरदार टीका सदावर्ते यांनी केली. Gunaratna Sadavarte म्हणाले की दोन्ही ठाकरे बंधू राजकारणात फेल गेले आहेत, नापास झालेले आहेत. शेकापच्या जयंतभाईंनी त्यांच्या नादाला लागू नये. त्यांनी शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे प्रश्न लावून धरावेत. त्यांना वाटले असेल मुंबई अलिबाग असा फायदा होईल, परंतु आता दादर, परळ, लालबाग येथेही त्यांच्याकडे कोणीही राहिलेले नाही. राज ठाकरे यांच्याकडे लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थात शून्य जनाधार आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडे तर सातत्याने गळती सुरू आहे. त्यामुळे एक नापास अधिक दुसरा नापास म्हणून कोणी पास होत नाही, असेही ठाकरे बंधूंवर टीका करताना सदावर्ते यांनी म्हटलंय.
राज ठाकरेचं कोणी आहे का? म्हणजे तुम्हाला सांगतो, बियाला कोणी लोकसभेत आहे का त्यांच्या पक्षाचं, विधानसभेत आहे का त्यांचं बियाला? उद्धव ठाकरेच्या बाबतीत किती गळती लागलेली आहे. दोन्ही सुद्धा राजकीय दिवाळखोर झालेली माणसं आहेत.
दरम्यान सदावर्ते यांच्या टीकेवर तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.